नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण मूग डाळ आणि मेथीची भाजी ही रेसिपी करणार आहोत. अत्यंत सोपी, स्वादिष्ट, चटपटीत ही रेसिपी आहे. इथे आपण एक वाटी मूग डाळ, कांदा, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली आहे. मूग डाळ आपण भिजत ठेवलेली एक तास अगोदर, त्यामुळे ती पटकन शिजली जाते आणि भाजीला चवसुद्धा चांगली येते. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे. कांदा तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे मेथीच्या भाजीला खूप छान चव येते. आता आपण यामध्ये थोडीशी जिरे टाकायची आहे, हळद, त्यानंतर यामध्ये बारीक ठेचलेला लसूण आपण फोडणीला देणार आहोत. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण हिरवी मिरची आणि लसूण टाकलेला आहे. हे आपण गॅस मीडियम हीटवरती ठेवून छान असं आपल्याला भाजी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये आपण परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये भिजलेली मूग डाळ टाकायची आहे. हे पण आपण तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. झाकण ठेवून एक दोन मिनटं आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेली मेथी टाकायची आहे. आता आपण इथे मीठ टाकलेलं आहे. थोडं मीठ कमीच टाकायचं आहे, कारण भाजली शिजल्यानंतर परत आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून अगदी दोन मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर स्वादिष्ट लागते. पटकन सकाळी डब्यासाठी तुम्ही ही भाजी बनवून देऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी करून. तुम्ही ही रेसिपी केल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.